सुगंधा एक नाच गाणं करून उपजीविका करणारी स्त्री, भगवान शंकराची आणि सद्गुरू बाळूमामांची निस्सीम भक्त. एकदा आईला भेटण्यासाठी ती बैलगाडीतून जात असताना तिच्या समोरून काही क्रांतिकारक देशसेवेच्या घोषणा देत निघून जातात आणि त्याच वेळपासून तिच्या मनामध्ये देशाविषयी आपल्याला काहीतरी केलं पाहिजे असं वाटू लागतं. सुगंधा मिळणारे सर्व काही पैसे दागिने देशासाठी बहाल करते. एकदा सद्गुरू बाळूमामा सुगंधाच्या स्वप्नात जातात आणि सुगंधाला म्हणतात, सुगंधा केलीस एवढी देशसेवा भरपूर झाली, जर तू देशसेवा थांबवली नाहीस तर तुला फार मोठ्या संकटाला सामोरं जावं लागेल आणि जर देशसेवा तू थांबवलीस तर तू सुखानं जगशील. तर या दोन्हीपैकी कोणता तो पर्याय निवड असं सद्गुरू बाळूमामा सांगतात. तर मित्रांनो, सुगंधा कोणता पर्याय निवडते? देशसेवेचं कार्य बंद करून ती संसार सुखानं करते का देशसेवा अखंड चालू ठेवते आणि प्रचंड संकटाला सामोरं जाते? तर याचीच ही रोमांचकारी कथा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्र हो, देवावतारी सद्गुरू संत बाळूमामा यांच्या जीवन चरित्रातील एक प्रसंग आज आपण जाणून घेऊया. सुगंधा एक नाच गाणं करून आपली उपजीविका सांभाळणारी स्त्री. एकदा सुगंधा आपल्या आईला भेटण्यासाठी जात असताना काही क्रांतिकारक देशसेवेच्या घोषणा देत तिच्या समोरून निघून जातात आणि सुगंधाला त्यावेळपासून वाटू लागतं की आपल्याला देशसेवेसाठी काय ना काहीतरी करायला पाहिजे. असंच एका संध्याकाळी सुगंधाच्या नाच गाण्याच्या ठिकाणी ते दोन क्रांतिकारक येतात आणि थोड्या काळासाठी आम्हाला जरा जागा द्या अशी विनंती करतात. परंतु सुगंधाच्या दोन मैत्रिणी ज्या असतात त्या त्याला कडक विरोध करतात. सुगंधा त्यांना थांबण्यासाठी जागा देते आणि आपल्याकडील थोडं पैसे त्यांच्या त्या महान कार्याला देते. असेच काही दिवस गेल्यानंतर त्या दोन क्रांतिकारकांना सुगंधा जेवायला वाढते आणि त्यांना म्हणते की देशसेवेसाठी तुम्ही तुमच्या संसारावर तुळशीपत्र सोडून, बायका मुलांना सोडून देशसेवेसारखं महान काम करतायसा, तेव्हा प्रत्येकानंच फुलना फुलाची पाकळी देशसेवेसाठी दिली पाहिजे अशी सुगंधा त्या दोन क्रांतिकारकांना म्हणते. आणि क्रांतिकारक जेवल्यानंतर सुगंधाचं आभार मानतात आणि निघून जातात. सुगंधाच्या या कृत्याचा तिच्या मैत्रिणींना भयंकर राग यायचा, कारण आपलं नाच गाण्याचं काम सोडून सुगंधा भलत्याच गोष्टीकडे लक्ष द्यायला लागली म्हणून त्या तिच्या दोन मैत्रिणींना सुगंधाचा भयंकर राग यायचा. सुगंधा भगवान शंकराची आणि सद्गुरू बाळूमामांची निस्सीम भक्त असते. ती सदैव पूजा अर्चेमध्ये मग्न राहायची आणि सद्गुरू बाळूमामांच्याकडे मागणं मागायची की देवा सदैव माझ्या हातून चांगलंच कार्य घडू दे. दिवसेंदिवस स्वातंत्र्याची चळवळ भडकतच होती आणि भूमिगत क्रांतिकारकांना प्रचंड त्रास सहन करावा लागायचा. सदैव पैशाची चणचण भासायची, त्यांना वेळच्या वेळेला पोटाला अन्न नसायचं, त्यामुळे ते सदैव चिंतेत असायचे.
कुठून ना कुठून पैशाची व्यवस्था त्यांना सदैव करायला लागायची. इकडे सुगंधाला तिच्या मैत्रिणी सदैव टोचून बोलायच्या, अगं सुगंधा आपलं हे रूप आहे तो पण पैसे मिळवूया आपण. पण सुगंधाच्या मनामध्ये वेगळाच विचार असतो, कारण ती नाच गाणं करून मिळणारा पैसा स्वातंत्र्यवीरांना देत असते. परंतु सत्कार्य करणाऱ्याच्या पाठीमागे प्रचंड संकट लागतात. या म्हणीप्रमाणे सुगंधाच्याही पाठीमागे संकट काही लागली. गावातील एक पाटील सदैव तिला त्रास द्यायचा. पाटलाच्या मर्जीनुसार नाचणं, सुगंधा जे एक देशसेवेचं कार्य करते त्याला विरोध करणं, असा सदैव पाटील सुगंधाला त्रास द्यायचा. आणि अशातच क्रांतिकारकांना पैशाची नितांत गरज असते. एकदा सुगंधाला त्यांनी पत्र लिहून धाडलं आणि सुगंधाकडे थोडीशी पैशाची मागणी केली, परंतु ते पत्र सुगंधापर्यंत पोहोचलंच नाही. त्यामुळे क्रांतिकारकांची बेचैनी प्रचंड वाढली. सुगंधाबाईपर्यंत निरोप पोहोचण्यासाठी क्रांतिकारकांनी एक डाव रचला. एकदा पाटलासमोर नाच गाण्याचा कार्यक्रम सुरू असताना वंदे मातरमच्या घोषणा देत एकानं सुगंधाबाईच्या घराच्या दिशेने दगड भिरकवला आणि तो दगड खिडक्याच्या काचा फुटून सुगंधाबाईचा जिथं नाच सुरू होता त्या ठिकाणी पडला. यावेळी पाटलाचा रंगाचा बेरंग झाला. मी गावचा पाटील असताना, माझी इथं मैफल रंगलेली असताना माझ्या या मैफलीत विघ्न आणणारा कोण, असं म्हणून पाटलाचा रागाचा पारा प्रचंड चढला. सुगंधानं तो दगडाला कागद गुंडाळून टाकलेला उचलला आणि त्यातील मजकूर वाचला. एकाएकी सुगंधाचा चेहरा गंभीर झाला आणि त्या क्षणाला सुगंधानं तो नाच थांबवला. त्यावर पाटील एवढा भडकला की तुला दावतो इसका म्हणून ताड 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 रागानं निघून गेला. तर त्या चिठ्ठीमध्ये क्रांतिकारकांनी असं लिहिलेलं होतं की पैशाची नितांत गरज आहे, थोडस जे जवळ पैसे होतं ते आणि थोडस जेवण बनवून अंधाऱ्या काळोख्या रात्रीमध्ये सुगंधा तार तार निघून गेली. सुगंधाच्या या दोन मैत्रिणींना काहीच कळना, अचानक दगड येतो काय, सुगंधा नाच गाणं बंद करते काय, स्वयंपाक करते काय आणि तार तार कुठे निघून जाते काय, ह्या दोघींना काही समजायला मार्ग नाही. इकडे क्रांतिकारकांची जीवाची घालमेल सुरू असते. आपला निरोप सुगंधापर्यंत पोहोचलाय का नाही, सुगंधा येईल का नाही, असं नाना प्रश्न त्यांना पडलेला असतात. परंतु अंतर्मनातून त्यांना वाटत असते सुगंधा ही नक्की येणार, कारण आपल्या या चांगल्या कार्याला सद्गुरू बाळूमामांचा आशीर्वाद आहे. अंधाऱ्या रात्रीतून सुगंधा तार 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 जात असताना अचानक पाटलाच्या एका माणसाला सुगंधा दिसते आणि घातच झाला. कारण सुगंधा अंधाऱ्या रात्रीत कुठे जाते हा निरोप घेऊन पाटलाचा तो माणूस तडक पाटलाच्या वाड्यावर पोहोचतो. इकडे तळावर बाळूमामा स्वतःशीच म्हणतात, त्या भुकेल्या क्रांतीवीरांना भाकरी आणि पैसे द्या गेलीस, पण तू काही काळजी करू नकोस, हा बाळू धनगर तुझ्या पाठीशी आहे, तुझ्या केसालाही धक्का लागणार नाही बघ, असं बामा स्वतःशीच म्हणतात. सुगंधा तार तार आलेली पाहून क्रांतिकारकांचा जीव भांड्यात पडला. सुगंधाने आपल्याकडे थोडंफार पैसे आणि दागिने त्यांना दिले आणि त्यांना भाकरी पण खायला दिल्या. कारण एक नाच गाणं करून पोट भरणारी नर्तिका आणि तिचे देशप्रेम पाहून क्रांतिकारकांच्या डोळ्यामध्ये अश्रू उभा राहिले. सुगंधा घरी आल्यानंतर तिच्या मैत्रिणी तिला खोदून खोदून विचारतात, अगं सुगंधा तू कुठे गेली होतीस? परंतु सुगंधा काहीही उत्तर देत नाही. आणि अशातच पाटील येतो आणि सुगंधाला जाब विचारतो, सुगंधा काय करायला गेली होतीस एवढ्या अंधारात? तर सुगंधा त्या पाटलाला म्हणते, मला कुणालाही काही सांगायची गरज नाही. यावर पाटील भडाकतो आणि सुगंधाला म्हणतो, तुझी अंधाऱ्या रात्रीत चाललेली काळी कृत्ये काय काय आहेत ही सगळी चव्हाट्यावर आणतो आणि या पाटलाशीच गाठ आहे म्हणतो आणि ताड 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 निघून जातो. पाटलापासून सुगंधाला धोका आहे हे सद्गुरू बाळूमामांनी ओळखलंय आणि आपल्याकडील भंडारा आपल्या दोन सहकार्यामार्फत सद्गुरू बाळूमामा सुगंधाला देतात. एका रात्री सुगंधा झोपलेली असताना सद्गुरू बाळूमामा तिच्या स्वप्नात जातात आणि सुगंधाला म्हणतात, सुगंधा तू देशसेवेचे जे कार्य करतीस ते महान आहे बघ, परंतु इथून पुढे देशसेवेचं काम थांबवलेलं बरं, कारण इथून पुढे फार मोठी संकट दिसतात आणि जर का तुला देशसेवेचं कार्य थांबवलंस तर तू सुखानं जगशील. तर या दोन्हीपैकी तुला एक कुठला तरी निर्णय घ्यावा लागेल बघ. त्यावेळी सुगंधा दचकन जागे होते आणि आलेला घाम ती पुसू लागते. इकडे क्रांतिकारकांची धरपकड जोरात सुरू असते आणि अशातच तीन क्रांतिकारकाच्या पाठीमाग गोऱ्या सरकारांचं पोलीस लागतात आणि ते क्रांतिकारक पळत पळत येऊन सद्गुरू बाळूमामांच्या तळावर येतात आणि मामाला म्हणतात, मामा आमच्या पाठीमाग पोलीस लागलेले आहेत आणि कृपया करून आम्हाला वाचवा मामा. आणि त्यावेळी मामा म्हणतात, अरे तुम्ही काय बी काळजी करू नकोसा, माझ्या तळावर येणाऱ्या प्रत्येकाचा हा बाळू धनगर रक्षण करतोय बघा, असं म्हणून मामा त्यांना तिथं बसायला सांगतात. आणि एवढ्यातच तिथं गोऱ्या सरकारांचं पोलीस येतात आणि सद्गुरू बाळूमामांना विचारतात, मामा तुमच्या तळावरती क्रांतिकारक लपून बसलेले आहेत. तर मामा म्हणतात, जर क्रांतिकारक इथं बसलेला असलं तर खुशाल घेऊन जावा. त्यावेळी ते पोलीस तळावरील सगळ्या लोकांच्याकडे पाहतात आणि त्यांची दृष्टी हळूहळू अंधुक होत जाते. त्यांना पुढची सर्व माणसं दिसतात परंतु त्यांचं चेहरं ओळखत नाहीत. आणि अशा पद्धतीनं पोलिसांच्या नजरा सद्गुरू बाळूमामांनी काही वेळ अंधुक केल्या. त्यानंतर ते क्रांतिकारक सद्गुरू बाळूमामांच्या पाया पडले आणि पुढच्या प्रवासाला निघून गेले. त्यातच सुगंधावर आणखी एक संकट कोसळलं. पाटील आला आणि माझ्यासाठी नाच गाणं झालं पाहिजे असं म्हणू लागला. त्यावर सुगंधा म्हणली, पाटील माझी ही कला सगळ्यांनी पाहण्याकरता आहे, एकट्यासाठी नाही, आणि मी कुणाची बांधील नाही नाचायला, असं म्हणून सुगंधानं पाटलासमोर नाचायला स्पष्ट नकार दिला. हे ऐकून पाटलाची तळपायाची आग मस्तकात गेली. या पाटलाशी गाठ आहे तुझी असं सुगंधाला तो बोलला आणि तुझं सगळं कारनामं पोलिसांच्या जाऊन सांगून तुला जेलमध्ये खितपत पडून मारायला लावतो असं म्हणून पाटील ताड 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 निघून गेले. देशाला स्वातंत्र्य मिळण्यास ते अखेरचे दिवस होते आणि क्रांतिकारकांना तरी पैशाची नितांत गरज होती. क्रांतिकारक वेश पालटून सुगंधाच्या घरी गेलेत आणि सुगंधाकडे पैशाची मागणी करू लागले. ताई, आजपर्यंत तुम्हीच आम्हाला सहकार्य केलेत आणि काय थोडंफार असलं तर पैसे तुम्ही द्या.
हे ऐकून सुगंधा म्हणली, जे काय माझ्याकडे पैसे दागिने होतं ते सर्व मी तुम्हाला दिलेलं आहे, परंतु माझ्याकडे आता काहीही नाही. असं म्हणून सुगंधा भावनाविवश होती आणि तिच्या डोळ्यातून अश्रू येतात. मला एक दिवस फक्त संधी द्या, मी तुम्हाला थोडंफार पैसे देते. हे ऐकून क्रांतिकारक ठीक आहे म्हणतात आणि निघून जातात. शेवटी सुगंधा पाटलाकडे जाते आणि पाटलाला म्हणते, पाटील मी तुमच्या एकट्यासाठी नाचायला तयार आहे, मला पैशाची नितांत गरज आहे. पाटील पण नाही वय नाही वय करीत तयार होतो आणि सुगंधा पाटलासाठी एक रात्र नाचायला तयार होते, कारण क्रांतिकारकांना देण्यासाठी सुगंधाला पैशाची नितांत गरज असते. आणि नाच गाणं सुरू असताना क्रांतीचा भडका जोरात पेटलेला असतो आणि अशातच सुगंधाच्या घराला कोणीतरी आग लावतं आणि सुगंधाचं घर त्या आगीमध्ये जळून भस्मसात होतं. जीवाच्या आकांतानं सगळी सैरावैरा पळत सुटतात आणि एका झाडाखाली सुगंधा आणि तिच्या मैत्रिणी आपलं पेटतं घर बघून अक्षरशः त्यांना अश्रू अनावर झालं आणि त्या एकीमेकीच्या गळ्याला पडून ओक्साबक्षी रडू लागतात. त्यावेळी सुगंधाला तिच्या मैत्रिणी म्हणतात, सुगंधा आपण हे गाव आता तरी सोडून जाऊया, दुसऱ्या गावात जाऊन आपण फड उभा करू आणि आपण परत असं पूर्वीचं वैभव प्राप्त करूया. परंतु सुगंधा म्हणते, माझं जगणं आणि माझं मरणं इथंच आहे, त्यामुळे मी काय येणार नाही, तुम्ही जावा. असं म्हणून अश्रुपूर्ण नयनांनी सुगंधा त्या आपल्या दोन मैत्रिणींना निरोप देते. इकडे एकट्या पाटला समोर नाचून सुगंधाने मिळवलेले जे पैसे होते ते पैसे घेऊन सुगंधा अंधाऱ्या रात्री क्रांतिकारकांच्या जवळ पोहोचते आणि त्यांना ते पैसे देते. त्यावेळी क्रांतिकारक भारावून जातात. आजपर्यंत तुम्ही स्वतःचा जीव धोक्यात घालून आणि नाच गाणं करून जे मिळालेले सर्व पैसे दागिने सगळं तुम्ही देश कार्याला दिलसा, तुमचं हे उपकार ताई कसं फेडावं असं म्हणून क्रांतिकारकांना गैवरून आलं आणि क्रांतिकारकांच्या डोळ्यामध्ये अश्रू उभा राहिले. क्रांतीचा वनवा जोरात भडकलेला असतो आणि अशातच क्रांतिकारक पळत असताना क्रांतिकारकांच्या पाठीमागे गोऱ्या सरकारचं शिपाई लागतात आणि त्यातील एका क्रांतिकारकाचा पाय मुरगळतो आणि तो खाली जमिनीवर पडतो आणि त्याला पोलीस पकडतात आणि पोलीस ठाण्यावर घेऊन जातात. आणि विशेष म्हणजे सुगंधानं जे पैसे दिलेले असतात ते त्याच्याकडेच असतात. अंतर्ज्ञानी मामा हे जाणतात आणि तळावरून भंडारा फुंकतात आणि म्हणतात, ही संधी साधून पळून जा. आणि इकडे पोलीस चौकीमध्ये एक चमत्कार होतो. पोलिसांचे डोळे आपोआपच झाकू लागतात. काही काळासाठी ते झोपलेल्या अवस्थेत पडतात आणि ही संधी साधून तो क्रांतिकारक पळून जातो आणि आपल्या सहकाऱ्यांच्या पर्यंत पोहोचतो. देशाला स्वातंत्र्य मिळालं, परंतु सुगंधा मात्र पार रस्त्यावर आली. होतं नव्हतं ते दागिनं पैसे सर्व देश कार्यासाठी तिने दिलं.
राहतं घरही जळालं आणि आता तिची परिस्थिती फारच गंभीर बनली. तिला सद्गुरू बाळूमामांचे शब्द आठवलेत, सुगंधा तू दोन्हीपैकी एक पर्याय निवड. मामा हे सर्व जाणतात आणि सुगंधाला शोधून काढतात आणि आपल्या तळावर घेऊन येतात. आणि मामा सुगंधाला म्हणतात, सुगंधा तुला मी अशा अवस्थेत सोडून देणार नाही, तू माझी लेक आहेस. आणि मामा गावातीलच एका शेतकऱ्याकडून दोन एकर जमिनीचा तुकडा विकत घेतात आणि सुगंधाच्या नावे करतात. आणि मामा सुगंधाला म्हणतात, सुगंधा हा बाळू धनगराचा तळ म्हणजे तुझं माहेर आहे बघ. आणि अशा पद्धतीने सद्गुरू बाळूमामा सुगंधाला साडी चोळी देऊन जड अंतःकरणानं तिची पाठवणी करतात. सद्गुरू बाळूमामांची निस्सीम भक्त असणारी सुगंधा तिने स्वतःच नाचगाणं करून देशासाठी महान कार्य केलं. तर आजची सद्गुरू बाळूमामांच्या जीवनचरित्रातील कथा तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.